तर आपली चालू आहे व्हेज पुलाव. बघा, तर मी याच्यामध्ये अगोदर टाकलेला आहे कांदा, आलं, मिरची, लसणाची पेस्ट. आपण आता बनवायचा आहे पुलाव. तर कोणाकोणाला पुलाव आवडतो नक्की मला कमेंट करून सांगा. आणि बाहेर खूप असा पाऊस पडत आहे. आपला कांदा, आलं, मिरचीची पेस्ट चांगलं भाजलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण टाकूया टोमॅटो. हा हा टोमॅटो मी असा बारीक पातळ असं त्याचे काप केलेला आहे. तर आपण टोमॅटो टाकायचा. टोमॅटो टाकला तर असा टोमॅटो चांगला असा लालसर होईपर्यंत आपण थोडासा लाल म्हणजे लाल नाही, असा नरम होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा. कांद्याबरोबर आलं मिरचीची पेस्टच्या बरोबर असं भाजून घ्यायचं. आणि याच्यात टाकायचं आपण हळद. हळद टाकूया आपण. हळद दोन चमचे टाकूया आणि परत एकसारखं असं हलवून घ्यायचं. आणि कोणाकोणाला व्हेज पुलाव आवडतो सांगा. कसं काही नॉन व्हेज काही व्हेज खाणारे असतात. मग काल आमची पार्टी झाली, मग आम्ही तेव्हा नॉन व्हेज होतं, आज आहे व्हेज पुलाव. तर म्हटलं चला आपण पुलाव बनवत आहे तर आपल्या यूट्यूब फॅमिलीला चला थोडंसं शेअर करूया, दाखवूया आणि बनवूया. म्हणूनसाठी मी व्हेज पुलाव करून तुम्हाला दाखवते. मसाला असा लाल परतून झाला, भाजून बघा असा मस्त असा मसाला भाजलेला आहे. आता त्याच्यात आपण टाकायचं हे व्हेजिटेबल. बघा हे व्हेजिटेबल आहे, त्याच्यात फ्लावर, बीन्स, मटर, गाजर आणि हे आहे शेंगदाणे. हे आपण सगळे याच्यामध्ये आता टाकणार आहोत. आहे का? हे मी स्वच्छ असं धुवून ठेवलं होतं पाणी नितळण्यासाठी. तर मग आता हे मी याच्यामध्ये टाकून दिलं. आणि हे शेंगदाणे पण असे धुवून असे मी भिजायला ठेवले होते. का तर नाही का आता कुकरमध्ये शेंगदाणे शिजू शकतात, पण टोपामध्ये असं नाही शिजत, म्हणून मी थोडेसे शेंगदाणे असे भिजवले आणि आता हे भिजवून असे पुलावमध्ये टाकले मी. बघा आहे का, मस्त असे शेंगदाणे भिजवले. आता शेंगदाणे, गाजर, फ्लावर आणि वाटाणा, बीन्स हे टाकलेलं आहे. मी पुलावमध्ये बटाटा टाकत नाही कारण आमच्या घरात कोणाला आवडत नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, असं काही नाही. प्रत्येकाची आवड निवड वेगळी वेगळी असते ना. मग आमच्या घरात नाही आवडत, मग मी नाही टाकत. बघा आता हे मस्तपैकी असं आपण हलवलेलं, हलवून चांगलं एकजीव म्हणजे थोडं चांगलं तेलात परतेपर्यंत आपलं हे करायचं. झालं. आता हा आहे व्हेज बिर्याणी मिक्स मसाला. बघा बरं, सुहानाचा व्हेज बिर्याणी मिक्स मसाला. सॉरी, आता ह्याच्यामध्ये मी हा व्हेज बिर्याणीचा मिक्स मसाला आहे तो टाकणार आहे, कारण ह्याच्यानं बिर्याणीची चव अप्रतिम लागते आणि छान लागते. जो आपण बिर्याणी मसाला आहे तो नाही टाकला तरी चालतो, पण हा जो आहे की नाही, हे बघा कसं आहे हा, याच्यामध्ये खूप सारे गरम मसाले वगैरे सगळं असतं याच्यामध्ये, कसुरी मेथी हे खूप सगळं सगळं असतं याच्यामध्ये. दुसरं आपल्याला व्यतिरिक्त ह्याच्या व्यतिरिक्त अजून आपल्याला काय घालायची आवश्यकता पडत नाही. आणि बघा मस्त असा सुवास सुटलेला आहे सगळ्या बरोबर. तुम्हाला येतोय का? हा हा हा, एक नंबर, खूप छान खूप छान खूप छान. आणि हा आपला मसाला आता चांगला भाजून परतून घ्यायचा. आपण आता बिर्याणी मसाला टाकलेला आहे तो पण थोडासा परतला पाहिजे ना, त्यामुळे आपण असा परतून घ्यायचा. आणि नंतर टाकायचे आहेत आपल्याला हे आपण स्वच्छ धुवून ठेवलेले, असं मी धुवून तांदूळ ठेवले होते. आपला हा बासमती राईस आहे बघा, इंद्रायणी बासमती आहे, तो धुवून असा स्वच्छ मी निथळून ठेवलेला, तर आपल्याला त्याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. टाकला बघा, आणि पूर्ण असं हलवून घ्यायचं. असं हलवलं की नाही असं मस्तपैकी असं हलवून हलवून घ्यायचं, एक जीव होईपर्यंत हलवून घ्यायचं. मस्त असा आपला व्हेज पुलाव.
छान आणखीन आहे. कसा कलरफुल वाटतोय ना, पांढरा, ऑरेंज, ग्रीन, येलो. कसं वाटतंय सांगा? व्हेज पुलाव आपला कसा वाटतो आहे, कलरफुल वाटतोय की नाही? आणि असं थोडंसं हे झालं तर आपण जे मिरची वगैरे वाटलेली की नाही मिक्सरला, आता ते वेस्ट जाऊ नये मग मी त्याच्यात थोडंसं पाणी ओतलं आणि नंतर आता परत असं हलवायचं एकदा, असं हलवून हलवून झालं मिक्स, एकदम मस्त असं मिक्स करायचं आणि हे आपल्याला पाणी ओतून द्यायचं. आता मी पाणी ओतलंय, आपल्याला किती पाणी लागेल त्याच्या अंदाजानं आपल्या नाही का भाजी तांदूळ त्याच्या अंदाजानुसार आपण पाणी ओतायचं. बघा. आणि कोणाकोणाला आवडतो व्हेज बिर्याणी, व्हेज पुलाव, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपला आता भात व्हेज पुलाव आपला बनण्यासाठी ठेवलेला आहे आणि आपला व्हेज झा पुलाव झाला की तुम्हाला मी दाखवते. आणि आपली व्हेज पुलाव एक नंबर असा तयार झालेला आहे. तर बघा सर्वांनी कसा वाटला, बघा कसा वाटला बघा व्हेज पुलाव आपला. हां, मस्त असं colourful green, yellow, orange, red मस्त असा आता पुलाव आपला तयार झालेला आहे. बघा कसा वाटला मला सांगा, कमेंट करून सांगा आणि कोणाकोणाला आवडला. आता आपण टाकूया कोथिंबीर. खूप सारी मी कोथिंबीर टाकलेली आहे, कारण कोथिंबीरीनं खूप छान असा सुवास सुगंध येतो. खूप सारी कोथिंबीर टाकलेली आहे. आणि धन्यवाद, thank you. Comment करून सांगा कोणाकोणाला आवडला आणि कसा झालेला आहे. वास तर एकदम याचा खुशबू मस्त घरात पसरलेला आहे, सुंदर असा कलरफुल झालेला आहे, खूप छान. कमेंटमध्ये सांगा कोणाकोणाला आवडला आणि कसा वाटला आपला व्हेज पुलाव.